लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक काँग्रेसच्या वतीनं राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ नाशिकमध्ये आंदोलन करण्यात आलंय. भाजप आणि shivsena शिंदे गटाच्या नेत्यांकडून राहुल गांधींच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करत भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे.
राहुल गांधी संघर्ष करो, congress पक्षाचा, congress पक्षाचा, राहुल गांधी आगे बढ़ो.
राहुल गांधींविरोधात वक्तव्य करणाऱ्या भाजप आणि shivsena शिंदे गटाच्या नेत्यांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी नाशिक काँग्रेसनं यावेळी केलेली आहे.
भारतीय जनता पक्षाचे नेते बेताल वक्तव्य करतायत. पक्षाचे जबाबदार खासदार, पक्षाचे जबाबदार आमदार या देशातील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना बेताल वक्तव्य करून जीवे मारण्याची धमकी देत आहे. काल एकाने सांगितलं जिभेला चटका देऊ, परवा एकाने सांगितलं त्यांची जीभ कापू. त्याच्या आधी दिल्लीच्या आमदारांनी सांगितलं की जसे तुमच्या आजीचे हाल केले तसे आम्ही तुमचे हाल करू, अशा पद्धतीने वक्तव्य करून राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी देत आहे. ही खरं तर ही अतिशय गांभीर्याची बाब आहे. रोज भारतीय जनता पक्षाचे नेते राहुल गांधींना मारण्याचा कट करताय, रोज धमक्या देत आहे. सरकार गप्प बसलेलं आहे, सरकार या लोकांना संरक्षण देत आहे. काँग्रेसची मागणी आहे, राहुल गांधींच्या केसाला कोणी हात लावू शकत नाही, पण काँग्रेसची मागणी ही आहे की या अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना अटक करा, त्यांची सखोल चौकशी करा आणि याच्या मागे कोणाचा मोठा कट रचला जातोय आणि राहुल गांधींच्या जीवाला कसा धोका होतोय याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी congress पक्षाची आहे.
परवा आपण बघितलं असेल कोकणामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली या भाजप सरकारनी, त्यावेळेस नारायण राणेंनी घरात घुसून मारून टाकू अशा धमक्या दिल्या आणि हे लोक इथं थांबले नाही तर आता यांची मजल राहुल गांधींच्या वर जीभ कापण्याची, चटके देण्याची, जीवे मारण्याची धमकी देत आहे. एवढी मजल ह्या लोकांची केलेली आहे आणि म्हणून आम्ही यांचा जाहीर निषेध करत आहोत. ज्यावेळेस महात्मा गांधींची हत्या करण्यात आली, ज्या नथुराम गोडसेंच्या विचाराने हत्या केली, आज पुन्हा एकदा यांचा विचार पुढे येत आहे. त्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेलनी यांच्या संघटनेवर बंदी घातली होती आणि म्हणून आजही यांना थोडीशी लाज वाटत असेल तर यांच्या RSSच्या कुत्र्यांना बंदी घातली पाहिजे. संजय गायकवाड सारखा कुत्रा बेताल वक्तव्य करतो, अनिल बोंडे सारखा गाढव कुत्र्या जातीचा राहुल गांधीबद्दल बोलतो आणि यांची लायकी नाही. जो राहुल गांधींच्या वडिलांची शहादत झाली, आजीची शहादत झाली, कुटुंब परागत झालं होतं, तरी राहुल गांधी डगमगले नाही. सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी या देशासाठी जगत आहे, देशासाठी लढत आहे आणि हे तीन पाट कुत्रे राहुल गांधीच्या बद्दल बोलते, आम्ही सहन करणार नाही. म्हणून congress पक्षाचा कार्यकर्ता म्हणून उद्या वेळ आली तर राहुल गांधींच्या अंगावर येणारे हे कुत्रे आम्ही अंगावर घेऊन येणार, शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या या निमित्तानं सांगतो.
दरम्यान यावेळी congress पदाधिकारी यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. संजय परमार, nashik news, Nashik.